मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. घरी बसून काम होत नाही, फेस टू फेस काम केलं पाहिजे. कोरोनामध्ये ठीक होते, फेसबुक लाईव्हवर सगळे सुरू होतं, पण लोकात मिसळून कामे केली पाहिजेत. ते सांगलीच्या इस्लामपूरमध्ये शासन आपल्या दारी या कार्यक्रमात बोलत होते. शिंदे म्हणाले, लोकाभिमुख सरकार म्हणून महाराष्ट्राला पहिला नंबर भेटेल. हे सरकार आल्यावर पहिला निर्णय आमच्या सरकारने पाणी वळवण्याचा निर्णय घेतला आणि पाचशेपेक्षा जास्त निर्णय आतापर्यंत सरकारने घेतलेत. तसेच पंधरा लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याचं काम या सरकारने केलंय. तसेच महिला सक्षमीकरणाचे धोरण आमचे सरकार चांगल्या पद्धतीने राबवत आहे. महिलांनी आता बचत गट वाढवा, या बचत गटाच्या मालाचे ब्रँडिंग करा, त्यांना जागा मिळवून द्या, कारण माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ही योजना आमच्या सरकारने आणली. तसेच विरोधकाची पायाखालची वाळू सरकले. तसेच हे चोरले ते चोरले म्हणून काही लोकांचे सारखे रडगाणे सुरू आहे, पण आम्ही मात्र विरोधकांना कामातून उत्तरे देत आहोत. आम्ही बाळासाहेब यांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. जे काही निर्णय घेतले ते गोरगरीब यांच्यासाठीच घेतलेत. शेतकऱ्याच्या मुलाने मुख्यमंत्री होऊ नये का? का सोन्याचा चमचा घेऊन आलेला झाला पाहिजे? सीएम म्हणजे माझ्यासाठी कॉमन मॅन. हीच काही लोकांसाठी पोटदुखी ठरत आहे. त्यासाठी आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तयार केलाय. पंतप्रधान मोदी यांनी आपल्या देशाला जगाच्या नकाशावर नेऊन ठेवले. महाराष्ट्रामधील डबल इंजिन सरकारचा जनतेला फायदा व्हावा म्हणून आम्ही मर मर मरतोय. दहा वर्षात मोदी यांच्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप करू शकले नाहीत, तर महाविकास आघाडीच्या काळात उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब ठेवले तर कसे उद्योग येतील, असाही टोला विरोधकांना लगावलाय.